भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 179. एका ब्राह्मणाने आपल्या वडिलोपार्जित व्यवसायात खूप कष्ट करून खूप पैसे कमावले. सुखाचे संपन्न दिवस भगवंताच्या कृपेने तो प्रत्यक्ष अनुभवत होता. फक्त एकच दुःख नवरा बायको दोघेही अनुभवत होते, त्यांना मूलबाळ नव्हते. घरात चिमुकली पावले रेंगाळलीच नाहीत म्हणून दोघेही एकदा गाणगापूरला गेले. श्री दत्तात्रेयांची पूजा केली आणि नवस केला की प्रभू, आपल्या कृपेने आम्हाला पुत्रलाभ झाला तर सहस्रभोजन घालू. आश्चर्य म्हणजे त्यांची देवप्रार्थना फळाला आली आणि वर्षभरात त्यांना मुलगा झाला. परंतु त्याच सुमारात ते करीत असलेल्या व्यवसायात फार मोठी खोट आली. ब्राह्मणाचे दिवाळे वाजले, समाजातली पत गेली. त्याचा ब्राह्मणाच्या मानसिकतेवर परिणाम झाला. त्यातच त्याला हृदयाच्या विकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच ब्राह्मणाचे निधन झाले. ब्राह्मण पत्नी त्यामुळे उघड्यावर पडली. काय करावे हे तिला कळेना. आपल्या हातून नवस फेडला गेला नाही ह्याची तिच्या मनाला विलक्षण बोच होती. लेकरू लहान, घरात अन्नान्न दशा आलेली, यजमान गेले, पैसा गेला, नवस कसा फेडायचा या विचाराने ती ग्रासली होती. शेजारणीने तिची व्यथा जाणली. ती बाई ब्राह्मण पत्नीला म्हणाली, तू गाणगापूरला पुन्हा जा, साक्षात श्री दत्तात्रेयांची सेवा कर, ते आपला नवस तुझ्याकडून फेडून घेतील. सल्ल्याप्रमाणे ती ब्राह्मण पत्नी गाणगापूरला गेली. काही दिवस तिने पूजा केली. एक दिवस तिला स्वप्नदृष्टांत झाला. स्वतः श्री दत्तप्रभूंनी ब्राह्मण स्त्रीला दर्शन दिले आणि सांगितले, माझा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ जे आहेत ते अक्कलकोटात वास्तव्याला आहेत. त्यांना तू जेवण करून स्वतःच्या हाताने भरव, म्हणजे तुझा नवस फिटेल. ब्राह्मण स्त्री गाणगापूरहून अक्कलकोटला आली आणि दूर उभी राहिली. स्वामींच्या जवळ कसे जायचे हा तिला प्रश्न पडला होता. इतक्यात स्वामींची हाक तिच्या कानावर आली, माते पुढे ये, मला तू जेवायला घालणार आहेस ना? स्वामींनी आपल्या मनातले विचार ओळखले कसे याचे तिला आश्चर्य वाटले. ब्राह्मण स्त्रीने नैवेद्याची तयारी केली आणि स्वामींना मोठ्या प्रेमाने भरवले. स्वामी चटकन म्हणाले, तुझे सहस्रभोजन झाले बरे. ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला. आपण प्रत्यक्ष परमेश्वराला घास भरवले ह्या आनंदात ती होती. स्वामींनी तिच्या अन्नोदकाची सोय राजवाड्यात केली. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.